जनरल ऑफ पोलीस विरेंद्र मिश्रा एच पी राठोड यांच्याशी खूप विस्तृत चर्चा झाली सिल्लोड असतो बीड तो, परळी असतो भोकरदन असतो या ठिकाणी पण मोठ्या प्रमाणात जन्मपत्र घोटाळा झालेला आहे चिल्लोडचा संबंधात आज मी अकरा ते अर्जदारांना कसा पद्धतीने भोगस कागदाचा बनावटी आधारावर जन्म प्रमाणपत्र दिले गेले याचे पुरावे दिले आहेत लतीफ पठान जे एकंदर पंचवीसशेहून अधिक जन्म प्रमाणपत्र दिले त्यातना अकराशेचे तर पुरावे मी दिले की जे बोगस आहे त्यातना एक आधार असे आहे की फक्त आधार कार्ड दिले आणि त्याला जन्माचा दाखला देऊ चारशे अर्ध असे आहे की ज्या आधार कार्डावर एक तारीख जन्माची लिहिली आहे आणि लतीफ पठाण भलत्याच तारखेचं जन्म प्रमाणपत्र देण्याच्या आधी निकाल मंत्रालयात पण मागणी केली आहे की लतीफ पठाणची ताबडतोब कालपट्टी व्हायला हवी त्यांना निलंबित करा पोलिसांनी मला अस्वस्थ केलं आहे की तुम्ही जे मी जे डॉक्युमेंट दिले आहेत त्या आधारावर विशेष लक्ष देऊन चौकशी केली जाणार आज याआधीत तो पोलीस स्टेशन येते जे बांगलादेशी प्रमाणपत्र घोटाळा झाला आहे त्या एफ आय आर मध्ये माझं ही स्टेटमेंट घेण्यात आलं नवीन माहिती समोर अशी आली आहे की संभाजीनगर महापालिकेत पण या संबंधात मोठ गैरव्यवहार झालेला आहे संभाजीनगर जे एस डी एम उपविभागीय अधिकाऱ्यांनी जे पंचवीस चे अर्ज त्यातना ते आदेश दिले त्या संबंधित टोटल कागदपत्र संभाजीनगर महापालिकेत नाही आहेत संभाजीनगर महापालिकेने हरकत घेतली की कुठलाही कागदपत्र नसताना आदेश देऊ नका पण त्या आदेश आल्यानंतर त्यांना ज्या लोकांकडे हिंदुस्ताना जन्म झाले याचे कागदपत्र ने त्यांना जन्म प्रमाणपत्र दिलं त्याची चौकशी होणार गुन्हे दाखल झालेले आता इथे सिल्लोड आणि संभाजीनगर तर सिल्लोड संबंधी विस्तृत चर्चा झाली मी ऍडिशनल ते एडिशनल आज दिलेल्या आहेत कारण की शनिवारी मला सिल्लोडचे उपविभागीय अधिकारी लतीफ पटांनी माहिती अधिकारात त्रेचाळीस हजार डॉक्युमेंट दिले वास्तविकरित्या पासष्ट हजार डॉक्युमेंट आता लतीफ पटांनी कळवलं पण त्रेचाळीस हजार दिले तर बावीस हजार डॉक्युमेंट सिल्लोडचे उपविभागीय अधिकारी यांनी गायब केले याची पण चौकशीची मी मागणी केली त्याचे लतीफ पठा म्हणून जे काय अधिकारी आहेत ते अब्दुल सत्तार यांनीच त्यांना तिथे निवडणुकीच्या पूर्वी आणलं असं विरोधक पूर्वी म्हणत होते आता एक गोष्ट तर स्पष्ट आहे हा विषय थेट पर्यंत जाणार आणि त्यात जे जे कोणी इन्वॉल्व्ह होते मालेगाव तर चार तीन महिन्यापूर्वी एफ आय आर झाला होता तो मालेगाव मध्ये महापालिकाचे अधिकारी तहसीलदारचे अधिकारी काही वकील डॉक्टर सगळे जे जे इन्व्हॉल्व आहेत त्यांची अटक झाली सिल्लोड मालेगाव बनवण्याचं स्थान ज्या राजकीय नेत्यांनी केलं आहे ते कोणी मध्ये आलं किंवा त्याची इन्व्हॉल्वमेंट लक्षात आली तर त्यांच्यावर पण कारवाई होणार काम आता जालनामध्ये जालना मध्ये पण बांगलादेशी प्रमाणपत्र देण्याचे किस्से माझे लक्षात आले तर मी त्याचा दौरा पण करणार आहे एक सजेशन असं आलं आहे की जे मालेगावची टी आहे ती संबंध महाराष्ट्रासाठी बनवावी त्याच्यामुळे आपण सांगताय था तसं तपासात आणि न्याय त्याच्यात गती येणार मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की हे जे लोक ओळखले जातात की जे हितले नाही आहे ज्यांच्याकडे बनावटी कागदपत्र आता त्यांच्याकडे काही प्रकारे बनावटी कागदपत्र पश्चिम बंगाल त्यात तर तिथे रिपोर्ट यायला वेळ लागतो तर महाराष्ट्रात एक डिटेन्शन सेंटर बनवावे हे आता जन्म दाखलात पण ज्यांनी खोटे कागदपत्र दिले ज्याच्याकडे हिंदुस्थानाचे कागद या सगळ्यांना okay. okay. वेशांतर करून फिरावं लागलं असं आता वेगवेगळ्या वे प्रकारचे उदाहरण आपल्या समोर येते आता काल आणखी एक उदाहरण आलं नवराबाई कुठं भांडण झालं पोलिसांना आणि लक्षात आलं की दोघेही बांगलादेशी आहेत तर आता हे टी डिटेन्शन सेंटर आणि आपण त्यामुळे अधिक तीव्रता येणार आणि गुन्हे दाखल झाले त्या संदर्भात जो गुन्हा दाखल करतो ना त्याला मराठीत पण दिलाय एफ आय आर म्हणजे फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट म्हणजे दाखल करण्यासाठी पहिले दाखल करायचं आता त्यामध्ये स्टेटमेंट आज ऑफिशियल घेतलं तर मी त्यांना आज एकशे पन्नास पुरावे दिले तर त्याची चौकशी होणार तर एक साथ तर कुठलीही पोलीस एकदम दोनशे लोकांची चौकशी करू शकत नाहीत तर सिल्लोड मध्ये आज बारा ते पंचवीस चे बारा ते आणि बावीस हजार पेपर गायब झाले तर हे बाहेर यायला वेळ लागले आपण हे जे दबाव टाकत त्यामुळं यामुळे यंत्रणा सुद्धा कुठेतरी आपल्या विरोधात आक्रमक पाहायला मिळत आहे ते पण काम आंदोलन करतात नाही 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 एक मिनिट एक मिनिट माझा विरोधात जे वोट जिया द्वारा जे जिवंत राहिलेले आहे किंवा जगू शकतात हे वोट वर जगणारे पॉलिटिकल नेते आणि त्यांचे चेले विरोधात बाकी कोणी विरोधात होऊ शकत नाही जर कुठे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यात भ्रष्टाचार केला असेल बेकायदेशीर काम केलं असेल तर त्यांनी किती बोमा केले केली तो जेलमध्ये जाणार